गंगाखेड शहरातील राजमाता अहिल्याबाई चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं आज अनावरण करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती लावली होती. मागील अनेक वर्षापासून शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत होती. त्यात या जयंतीचं औचित्य साधत हा कार्यक्रम संपन्न झाला. 14 ते 15 फुटाचा उंच असा पुतळा आज अनावरण करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी आणि रोषणाई करण्यात आली, जिला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
करत असतो आणि ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या कार्यक्रमाला ज्या संयोजन समितीने जे नियोजन केले ते नियोजन कौतुकास्पद आहे असं म्हणायला हरकत नाही. मी अनेक पुतळ्याचे अनावरण बघितले, चांगल्या प्रकारचे अनावरण झाली, पण आजच्या या गंगाखेड शहरातल्या पुतळ्याचे अनावरण काही आगळं वेगळं आहे असं म्हणायला हरकत नाही. त्या पुतळ्याचं खालचं बेसमेंट असेल, त्याच्यावरचा अश्वारूढ पुतळा असेल, हे अफलातून आणखीन आपल्याला बघायला मिळालं नाही. पण ज्यावेळेस हे पडदा खाली होईल आणि खऱ्या अर्थानं आम्हाला ज्यावेळेस हे पुतळा आम्हाला दर्शनाला मिळेल छत्रपती शिवाजी महाराजांचं, त्यावेळेस आपलं मन भरून येईल असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून मी सर्व गंगाखेड नगरीतल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण भाग्यवान आहात की उशिरा का होईना पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा त्या गंगाखेड नगरीमध्ये उभा राहिला. त्या उभा करणाऱ्यांच्या ज्यांनी ज्यांनी या पुतळ्यासाठी योग
मी आयोजकांना एक त्यांची इच्छा पूर्ण करायची आहे, त्यांची इच्छा जी मला पूर्ण करायची आहे, आम्ही सर्वांच्या वतीनं आम्ही ती इच्छा पूर्ण करू. आज ही आपण एवढी जी जागा, ही जेवढी जी जागा आपण जी आपल्याकडे आहे ती आज मी तीर्थक्षेत्र म्हणून घोषित करतो. जागा इथे काही PWची असेल, काही नगरपालिकेची असेल. आज आपण घरकुल देतो, घरकुलला जागा किती असते? 1200, 1500, 1600 फूट घरकुलला जागा असते. आज या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं, देशाचं नव्हे तर जगात असं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव गाजलेलं आहे. आज जयंती साजरी होत आहे आणि त्यांच्यासाठी फक्त 40 बाय 40 फुटाची जागा म्हणजे फक्त 1600 फूट जी जागा पैसे भरून जागा घेतलेली आहे, PWD जागा जे महसूलची जागा भरून जे घेतलेली आहे नगरपालिकेनं, आम्ही वाटलं तर आम्ही त्याचे पैसे भरू. पैसे भरू म्हणजे मी स्वतः पैसे भरीन.
पण ह्या जागेला कोणी टच करता कामा नये आता. आणि मी आयोजकाला विनंती करतो, आपण इथला कुठलाही पत्रा काढायचा नाही. जे आज जी जागा ताब्यात आहे ती जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जर
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.